हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे शनिवार आणि आत्ता वाजलेत 10:30. ॲक्च्युली आज उठले वगैरे वेळेतच, पण आज आहे ना बाळांचे दोघांचे केस कापायचे ते, त्यासाठी मग त्यांना ना केस कापायला न्यायचे. आणि शर्वीला ते घेऊन गेले ते दोघंजणं, भाऊ आणि ते घेऊन गेले ते दोघांना. आणि शौर्याला घेऊन जाणार आहे मी, कारण शौर्य राहत नाही. मेन म्हणजे त्यांच्याकडं केस कापायला आहे ना तो अजिबात थांबत नाही. मग भाऊ आणि मी असले ना की तो केस कापू देतो. म्हणजे मागच्या वेळी तरी त्यांनी व्यवस्थित कापू दिले होते. तर मग बघू आता यावेळेस पण मीच जाणार त्याला घेऊन. थोड्या वेळाने आता शर्वीला आला केस कापून की मग ह्याला पण घेऊन जाईल. तर ना नाश्ता वगैरे बनवायचा आहे, अजून नाश्ता काय बनवून झाला नाही आहे. म्हटलं या दोघांचं आधी आवरून घ्यावं, त्या दोघांना भरून घेतलं आहे, नाहीतर मग परत चिडचिड करत बसतात. म्हणून मग म्हटलं शौर्या शौर्य शौर्य आहे खेळतोय, ते दोघं पण गेले ते ना आता. दादुडी काय करतोय तू? शौर्य, ऐ दादू काय करतोय तू? हे केस कोणाचे वाढलेत? हे एवढे केस हे कोणाचे कापायचेत केस? अजिबात तो पोरगा जागेवरच थांबणार नाही. तर चला आता त्यांचे केस कापायचे, थोड्या वेळाने मी पण जाईल त्याला घेऊन. हे केस कोणाचे कापायचे? कोणाचे केस कापायचे? तुझे केस कापायचे ते? रडणार नाही ना तू? कसा रडतो शौर्य दादा? ए फॅन कसं फिरतो शौर्य? कसं फिरतो? कसं फिरतो? ए कसं फिरतो फॅन? लाजलं लाजलं बाळ लाजलं. इकडे बघू, इकडे बघू, इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इकडे बघ. काय अच्छा टिक्की लावते, मम्माला लावते टिक्की. ए नो, मम्माची काढायची नाही, नो. तेवढं समजतं का तुला? होतो अच्छा. हे बघा त्याचे किती केस वाढले ते, अजिबात कापू देत नाही. त्याला केस कापायचं म्हटलं ना की मग आहे ना सगळं असं इतकं रडणं रडणं असतं ना की बास रे बास. तर मग त्यासाठी ना मलाच घेऊन जायला लागतं त्याला केस कापायला. काय काय केस कोणाचे कापायचे? केस कोणाचे कापायचे? ते तोंडात नाही घालायचा, तोंडात नाही घालायचं बाबू. काढ. बाय शौर्य दादा. फॅन कसं फिरतो? आणि फॅन कसं फिरतो सांग? असं फिरतो अच्छा. आणि छान छान करा, छान छान. कसे आहे खाऊ? कसे आहे? ए खाऊ कसे आहे? छान छान आहे. तर चला आता शर्विल येईलच थोड्या वेळात. शर्विल आला ना की मग शौर्याला पण आहे ना घेऊन जाते आणि मग त्यानंतर येऊन नाश्ता वगैरे पण बनवून घेईल.
तर ना बाळांना घेऊन आले, केस वगैरे कट करून आणले त्यांचे. आणि दोघांना पण मग आहे ना, ॲक्च्युली काय झालं, तिथं नंबर नव्हते. मग हे काय म्हटले की दोघांचं पण एकत्रच कट करून होतील ना केस. मग म्हटले की ये तू पण. मग तेच आले होते घ्यायला. मग दोघांना पण घेऊन गेलो, दोघांचे एकत्रच केस कापले. आणि आज मेन म्हणजे दोघं पण अजिबात रडले नाहीत, खूप छान केस कापून दिले. म्हणजे फोन लावून दिला होता त्यांना, मग ते फोन बघता बघता त्यांनी दिले व्यवस्थित कापून. शेवटी शेवटी जरासे रडायला लागले, पण म्हटलं ठीक आहे, नेहमीपेक्षा नेहमी तर अजिबात बसतही नाही, तितके ओरडत असतात. तर म्हटलं ठीक आहे, आज कापून दिले व्यवस्थित, तेच चांगलं आहे. आणि ना हे बघा, या दोघांचा पण कट तुम्हाला दाखवते. तर मी ना आता 1:30 वाजलाय, मी मगाशीच आले, 12, 12:30पर्यंत आले होते. मग त्यानंतर त्या दोघांचं आवरलं, त्यांना आंघोळ्या वगैरे त्यांनीच घातलेत आणि दोघांचं आवरलं, छान रेडी झाले दोघं पण. आणि नाश्त्यामध्ये बनवायचं चाललेलं की पोहे वगैरे बनवते, पण नंतर म्हटलं मग आता दुपारचे 1 वाजत आलाय, 1-1:30 वाजलाय. मग म्हटलं आता परत पोहे बनवणार, परत दुपारचं जेवण, मग त्यापेक्षा म्हटलं जरा ना हेवीच नाश्ता बनवते. मग त्यासाठी ना मूग होते भिजत घातलेले, मग मुगाची आज आहे ना मिसळ बनवली आहे. हे बघा, ही अशी आहे ना मुगाची मिसळ बनवली. आणि मुगाची मिसळ पण छान लागते. हिरवे मूग असतात ना आपले, ते मोड आलेत आणि खूप छान लागते. त्यानंतर मग इथे ना कांदा वगैरे कट करून घेतले. आणि हे दोन्ही पिल्लू बघा कसे खेळतात ते. हे बघा, शौर्या माझी ओढणी घेऊन काय करतोय तू? ए शौर्य, ए ए दादू इकडे बघ, इकडे बघ, अरे पडला. आणि हे माझ्या शौर्यनी केस कापले. शौर्य दादा इकडे बघू, कसे केस कापलेत, कसे केस कापलेत बघू. आणि हा शर्विल आहे, कसे केस कापले बघू, केस कापलेत बघू, केस कसे कापले दाखव मम्माला, मम्माला दाखव कसे केस कापलेत. आणि इकडे आहे ना अशी, हां अशी कापलेत, इकडे बघू. आणि हे असे ना लाईन मारून घेतलेत त्यांना आज. आता 14 एप्रिल आली आहे, 14 एप्रिलची पण तयारी चालू झाली आहे. मग म्हटलं ना यांना आता कपडे वगैरे पण घ्यायचे, ते थोड्या वेळाने जाईल मी मार्केटला, म्हणजे यांची झोप वगैरे झाली ना की मग त्यांना घेऊन जाईल. तर नाहीतर मग ते खूप चिडचिड करतात आणि मग काहीच बघू देणार नाहीत. मग त्यामुळे ना मग त्यांना ड्रेस घ्यायचे ते. आणि मला पण थोडंफार काही घ्यायचं आहे सामान. काय हे बघा, शौर्य भॉ करते, शौर्य भॉ कर, भॉ. हे केस कापले ना शौर्य दादानी, कसे कापले केस छान छान, आता कसे गोड दिसते. काय केलं तू? चला इकडे ना आता बाळांना दोघांना कपडे घ्यायसाठी जाते. 14 एप्रिल आले ना, मग दोघांसाठी शॉपिंग करायची आहे आणि मला पण थोडंफार काही घ्यायचं आहे. तर मग आता आम्ही जातोय. शौर्याला मी घेतलं आहे, शर्विलला घेऊन ते येतात आहे. आणि बघू कसे कपडे भेटतात. आता ह्यांना कपडे घ्यायचं म्हटलं ना की मोठा टास्कच असतो माझ्याकडे, कारण ना त्यांना कपडे घ्यायचं म्हटलं की मग सेम सेम कपडे भेटले पाहिजेत आणि मग जरी भेटले तरी मग साईजचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मग आहे ना जरा वेळ जास्तच शोधायला लागणार आहेत कपडे.
आणि इकडे बघा शौर्य आणि शर्विल दोघं पण. आणि ना आता 14 एप्रिल आली आहे ना, तर मग आहे ना 14 एप्रिलची तयारी पण सगळी प्रत्येक ठिकाणी सगळीकडे 14 एप्रिलची तयारी चालू असते, तर मग ते पण मी तुम्हाला दाखवेलच, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर हे बघा इकडे ना तयारी चालू होती सगळी. इकडे प्रत्येक असं रोडच्या बाजूला आहे ना पडदे वगैरे लावायचं काम चाललं आहे. आणि इकडे काही ठिकाणी लावून झाले होते, काही ठिकाणी लावायचं बाकी होतं, कारण आज तर 12 एप्रिल होती फक्त आणि 14 एप्रिल येईपर्यंत हे कामं चालूच राहतात, ते काही कामं आवरत नाहीत. त्यानंतर मग स्टेज वगैरे हे सगळं काही बाकीच आहे अजून. आणि लोकांचा कसं रहदारीचा रस्ता आहे ना, त्यामुळं काही लगेच स्टेज वगैरे बांधून ठेवणार नाहीत. आणि या बाजूला आहे ना सगळे पोस्टर्स वगैरे सगळं काही लावायचं काम चालू होतं. आणि छान वाटतं ना असं 14 एप्रिल असलं की मस्त डेकोरेशन वगैरे असतं आणि खरंच खूप छान वाटतं मला. आणि कसं प्रत्येक ठिकाणी असं जल्लोष पाहायला भेटतो, काही काही ठिकाणी ते इतकं सुंदर डेकोरेशन असतं. आणि इकडे ना बॅनर वगैरे सगळं काही लावलं होतं.
थांब ना. हो. किती बघू. ठीक आहे ना, मग खूप चांगलं बघू इकडे. शौर्य दादाला कुठे म्हणतो? इकडे काय आहे आतमध्ये? शौर्याला पण बसवलं असं छान वाटतं. बघू, सेम सेम भेटला पाहिजे तर.
तर मग अशी जाऊन आले मी बाहेरून, कपडे घेऊन घ्यायचे होते ना बाळांना, तर त्यासाठी गेलते. आणि येताना जरा उशीरच झाला होता, 7:30 झाले होते मला यायला. आणि लकीली यावेळेस मला जास्त फिरावं लागलं नाही त्यांचे कपडे बघायला, नाहीतर ना प्रत्येक दुकान बघावं लागतं की सेम सेम कपडे भेटतात ते का किंवा कलरचे भेटतात ते का सेम, तर हे असं सगळं होतच असतं. तर मग म्हटलं ना ह्यावेळेस 2 ते 3 दुकान बघताच कपडे भेटून गेले सेम. आणि त्यांना जे ड्रेस घेतलेत ना तर ते मी तुमच्यासोबत आहे ना 14 एप्रिलच्या दिवशीच डायरेक्टली शेअर करेल, ज्या दिवशी घालेल त्यांना त्या दिवशीच. आणि तर आता ना जेवण वगैरे सगळं काही झालं आहे. मी 7:30ला घरी आली, त्यानंतर मग जेवण बनवलं. 11:30 वाजले ते, माझं सगळं काही आवरले, दोन्ही पिल्लू पण झोपले ते. आई दादा जरा बाहेर गेले ते, म्हणजे प्रोग्राम आहे जरा गावामध्ये, तर मग त्या तिकडं गेले ते. आणि शर्विल शौर्य पण झोपले ते आता दोघं पण. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.